नमस्कार, मी चित्रा, चित्रा के रेसिपीजमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण मसाले भात बनवणार आहोत. रोज धकाधकीच्या जीवनामध्ये कधी कधी धावपळीत कंटाळा येतो किंवा थकल्यासारखं होतं, तर तेव्हा मग पटकन होण्यासारखी कोणती रेसिपी असते, तर ती मसाले भाताची रेसिपी असते. तर आपण भाजी पोळी न करता मसाले भात करत असतो. तर आज आपण मसाले भाताची रेसिपी करूया. मसाले भाताकरता लागणारे साहित्य अशा प्रकारे आहे. 250 ग्रॅम म्हणजेच आपण पावशेर तांदूळ घेतलेले आहे, एक वाटी वाटाणा घेतलेला आहे, हळद घेतलेली आहे, शेंगदाणे, तेजपत्ता, वेलची, दालचिनी, अद्रक लसूण, 2 मिरच्या घेतलेल्या आहे, काजू बदाम घेतलेले आहे, त्याचे बारीक तुकडे करून घेतलेले आहे. त्यानंतर हिंग घेतलेला आहे, 2 कांदे बारीक चिरून घेतलेले आहे. फोडणीसाठी आपण मोहरी घेतलेली आहे, जिरे घेतलेले आहे, 2 टोमॅटो स्वच्छ धुवून घेतलेले आहे आणि बारीक चिरून घेतलेले आहे. त्यानंतर मसाला घेतलेला आहे, काळा मसाला, 2 बटाटे स्वच्छ पाण्याने धुवून आणि बारीक चिरून घेतलेले आहे. कांदा लसूण मसाला घेतलेला आहे आणि कांद्याच्या भाजीची पात घेतलेली आहे. अशा प्रकारचे साहित्य आपल्याला मसाले भात बनवण्यासाठी लागणार आहे. चला तर मग आता आपण पुढची तयारी करूया. आपण मसाले भात कुकरमध्ये बनवणार आहोत, कारण तो कुकरमध्ये बनवल्यानंतर झटपट होतो. तर आपण त्यामध्ये कुकरमध्ये तेल टाकून घेऊया. आपल्याला जेवढ्या प्रमाणात तेल हवं आहे तेवढ्या प्रमाणात टाकून घ्यायचं आहे. तर आता आपण पाव चमचा जिरे टाकतो आहे, पाव चमचे मोहरी टाकणार आहोत. त्यानंतर चवीनुसार हिंग टाकायचा आहे आणि त्यानंतर जे आपण खडा मसाला घेतलेला आहे तो खडा मसाला त्यात टाकून घ्यायचा आहे. हे मिश्रण चांगल्या प्रकारे हलवून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आता आपण बारीक चिरलेला एक वाटी कांदा टाकणार आहोत. तो कांदा चांगला परतवून घ्यायचा आहे. 2 ते 3 मिनिट छान असा परतवून घ्यायचा आहे कांदा. कांदा परतेपर्यंत आपण टोमॅटो बारीक दळून घेऊया. त्यानंतर त्यामध्ये अद्रक लसूण पण टाकूया आणि याचं छान असे बारीक पेस्ट तयार करून घेऊया. टोमॅटो अद्रक लसूणची पेस्ट आपली तयार झालेली आहे. कांदा पण आपला चांगला असा फ्राय झालेला आहे. आता आपण त्यामध्ये आता टोमॅटोची प्युरी टाकून घेऊया.
त्यामध्ये चांगले मिक्स करून घ्यायचे आहे आणि 2-1 मिनिट होऊ द्यायचे आहे. आपण इथे मिरची घेतलेली आहे, त्याचे 2 तुकडे केलेले आहे, ते त्यात टाकून घ्यायचे आहे. परत एकदा मिश्रण चांगलं हलवून घ्यायचं आहे आणि ते होऊ द्यायचं आहे. आता कांदा टोमॅटो चांगला फ्राय झालेला आहे. आपण त्यामध्ये आता शेंगदाणे टाकून घेऊया. शेंगदाणे चांगले परतून घ्यायचे आहे त्यामध्ये. त्यानंतर वाटाणे टाकणार आहोत, बटाटे, काजू बदामचे जे बारीक तुकडे करून घेतलेले आहे ते त्यामध्ये टाकायचे आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे मिश्रण. आता यामध्ये आपण मसाला टाकून घेऊया. लाल तिखट 1 चमचा, त्यानंतर कांदा लसूण मसाला 1 चमचा टाकायचा आहे आणि पाऊण चमचा आपल्याला हळद टाकायची आहे. आणि पुन्हा एकदा हे मिश्रण चांगलं परतून घ्यायचं आहे. ते 5 मिनिट मंद आचेवर होऊ द्यायचं आहे. मिश्रण चांगलं फ्राय होईपर्यंत आपण आता तांदूळ धुवून घेऊया. आपण तांदळामध्ये पाणी टाकून तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. त्यातलं काळं पाणी निघून जाईपर्यंत तांदूळ स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहे. 2 ते 3 पाण्याने तांदूळ स्वच्छ धुवायचे आहे. तांदूळ स्वच्छ धुवून झालेले आहे 3 पाण्याने. आपण ते 2 ते 3 मिनिट भिजू द्यायचे आहे. आता आपला मसाला पूर्ण फ्राय झालेला आहे. आपण त्यामध्ये कांद्याची पात टाकून घेऊया. ती त्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत आपण. आता तांदूळ आपले छान असे भिजलेले आहे. आपण आता ते या मिश्रणामध्ये टाकून घेऊया. पूर्ण तांदूळ त्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे. हे मिश्रण पूर्ण एकजीव करून घ्यायचं आहे चांगल्या प्रकारे. आणि त्यामध्ये आता आपण पाणी ॲड करणार आहोत. आपल्याला 2 ग्लास पाणी टाकायचं आहे त्यामध्ये. पुन्हा एकदा ते छान असं हलवून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे यात आणि पुन्हा एकदा मिश्रण पूर्णपणे हलवून घ्यायचं आहे. आणि आता कुकरचं झाकण लावायचं आहे. कुकरच्या 2 ते 3 शिट्ट्या होऊ द्यायच्या आहे. गॅस थोडासा फुल ठेवायचा आहे. आपला आता मसाले भात तयार झालेला आहे. आपण आता कुकरचं झाकण खोलूया. तुम्ही बघू शकता किती छान असा तयार झालेला आहे. आपण आता तो हलवून घेऊया. तुम्ही बघू शकता किती छान असा मोकळा सुटसुटीत भात तयार झालेला आहे. आपण आता तो प्लेटमध्ये काढून घेऊया.
आपली आता मसाले भाताची डिश तयार झालेली आहे. आपण आता त्यावर थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया. छान असं प्लेट आपली तयार झालेली आहे. आपण एक साईड मसाले भात घेतला आहे, त्यासोबत खाण्यासाठी आपण कांदा, टोमॅटो, लिंबू, थोडंसं मीठ घेतलेलं आहे आणि पापड घेतलेला आहे. छान असा उडदाचा पापड. मसाले भाताची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन जरूर क्लिक करा. धन्यवाद.